कडगावमध्ये कधीच बघायला नाही मिळाला नाही अशा पद्धतीची तमाम गर्दी करणाऱ्या तमाम कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सर्व नागरिकांचं, माता भगिनींचं मी पहिल्यांदा मनापासून आपल्या सर्वांना सलाम करतो. एवढी प्रचंड गर्दी, एवढा प्रचंड उत्साह, 10 वाजायची वेळ आली तरी सुद्धा माणसांच्या चेहऱ्यावरती उदंड आणि उत्स्फूर्त असणारी ही प्रतिक्रिया बघितल्यानंतर या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं काम आणि ज्या पद्धतीने आपण सगळेजण विधायक भूमिका घेऊन निघालो, त्याला या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रचंड मिळणारी साथ, या साथीचं दर्शन या कडगावच्या स्टँडच्या चौकामध्ये करणाऱ्या तमाम कडगाव परिसरातल्या सर्व नागरिकांना मी मनापासून सलाम करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आम्हा सर्वांचे नेते आदरणीय के जी नांदेकर साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय नाथाजीराव पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय सुरेशरावजी देसाई नाना, गोकुळचे संचालक सन्माननीय नंदकुमार ढेंगे साहेब, कल्याणरावजी निकम साहेब, प्रवीण सिंह सावंत भैया, युवा नेते बाबा नांदेकरजी, सन्माननीय अमितजी देसाई, संग्रामसिंह सावंत, संदीपराव वरंडेकर, अजितरावजी देसाई, या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे, ज्यांनी कालच आमचा पाठिंबा जाहीर केला शेतकरी संघटनेचा, ते सन्माननीय अजितरावजी पवार साहेब, सन्माननीय दिगंबरजी देसाई, टी एस अण्णा देसाई, अशोकरावजी फराकटे साहेब, देवराजजी बारदेसकर, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय धोंड साहेब, सन्माननीय आमचे लोकरे, संभाजीराव देसाई, आमचे पारदेवाडीचे रानमाळे कंडक्टर, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे देऊळवाडीचे पाटील, तळगावकर सर, सर्व मान्यवर, अनापकर सगळे, बेलेकर साहेब, नावं घ्यावी तेवढी कमी अशी सगळी माणसं, सन्माननीय आमचे पाटील साहेब, या ठिकाणी तुकारामजी देसाई, आमचे नांदोलीचे पाटील, सगळे आमचे इंद्रावजी देसाई, पाठीमागच्या बाजूला उपस्थित असणारे प्रशांतजी देसाई, सगळेच अनापकर सगळे, पाथर्डेकर सगळे, पडकंबेकर सगळे, दस्तूर खुद्द वैनी साहेब सुद्धा व्यासपीठावरती आहेत, बाबा नांदेकरांच्या सौभाग्यवती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय सर्व मान्यवर, दिगंबर पोद्दार साहेब, सर्वच नावं घ्यावी तेवढी कमी असणारी व्यासपीठावरची माणसं आणि त्याच्याही पेक्षा ज्यांच्या जीवावरती, ताकदीवरती, शक्तीवरती आम्हा सर्वांचं राजकारण चाललेलं, उद्या सुद्धा विजयाचा गुलाल ज्यांच्या ताकदीवर आम्ही उधळणार आहोत ते आपण सगळेजण. मी मनापासून आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. एवढ्या विराट सभेच्या साक्षीने या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसांच्या मनात काय दाखवण्यासाठी जमलेले आपण सगळेजण.
आपल्या सगळ्यांना अपेक्षित असणारे विकासाचं काम आणि उद्या सुद्धा महायुतीचा उमेदवार म्हणून मुख्यमंत्री eknathshinde, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सर्व नेतृत्वांच्या सर्व या महायुतीचा उमेदवार म्हणून काम करत असताना उद्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुमच्या आणि आमच्या आयुष्यामध्ये प्रगतीचे, उत्साहाचे, आनंदाचे क्षण आणण्यासाठी आम्हा सर्वांना तुम्ही आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी मी आपल्याकडे आलोय. पलीकडे आताच वाळव्याची सभा झाली, हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये वाळव्याच्या सभेमध्ये सुद्धा ज्या गोष्टींचा उल्लेख केला त्या गोष्टींच्या मधल्या 2-3 गोष्टी आपणा सर्वांच्या समोर बोलल्या पाहिजेत. या कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या 10 वर्षांपूर्वी या मतदारसंघातली परिस्थिती काय होती, 10 वर्षानंतर या मतदारसंघातली परिस्थिती काय. इथंच एक बोर्ड लावला होता, विकासाची जिद्द मोठी, एका वर्षात 266 कोटी. याच ठिकाणी चौकातल्या बोर्डानंतर इथं आमचा संग्राम सावंत बसलाय, त्यांना पट्टी लिहिली, विकासाची जिद्द मोठी, खड्ड्यात गेले 266 कोटी. कारण या स्टँडच्या जवळ 266 कोटी. ज्या माणसानं आयुष्यभरामध्ये आमदारकीचं महत्वच कळालं नाही, आमदारकीची ताकद काय कळालं नाही, त्या आमदारकीचा उपयोग समाजासाठी काय करायचा ते कळालं नाही, असाच माणूस परत निवडणुकीला उभा राहतोय आणि तो म्हणतोय की मला आमदार करा. मी पहिल्यांदाच विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या दिवशी सांगितलं होतं, 10 वर्षाचं तुमचं काम, 10 वर्षाचं माझं काम, दोघांचा होऊन जाऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी, आणि मग जनता निर्णय घेऊ दे मत कुणाला द्यायचे ते. अजूनपर्यंत या विषयावरती बोलायला तयार नाही, अजूनपर्यंत या विषयावरती बोलायला तयार नाहीत. फक्त बोलतायत काय तर गद्दारी खोके, गद्दारी खोके. त्याच गद्दारीचा इतिहास मगाशी सुद्धा सांगितला, परत या चौकामध्ये सांगतो. कालपर्यंत संजय मंडलिक साहेबांच्या प्रचारामध्ये आमच्यापेक्षा पुढं, आमच्यापेक्षा पुढं आम्ही सगळे निष्ठावंत आहोत, आमचे सगळे कार्यकर्ते निष्ठावंत आहोत असे सांगणारे शेवटच्या गारगोटीच्या सभेत चालायला येत नसताना सुद्धा भाषण करून आम्ही सगळेजण ताकदीने शक्तीने तुमच्या पाठीमागून सांगणारे हे व्यासपीठावर आमच्या. आणि दुसऱ्या दिवशी शाहू महाराजांचा सत्कार करायला काँग्रेस पक्षाच्या सगळ्या नेत्यांच्या पुढे जर कोण असेल तर हेच के पी पाटील त्यावेळेला सत्कार करायला पुढे होते. आणि गद्दारी कुणाला म्हणायची तर अशा सूर्याजी पेटाळ्याच्या अवलादीला गद्दारी म्हणायची. आयुष्यभरामध्ये फक्त आणि फक्त दुसऱ्यांचा द्वेष, स्वतःचा स्वार्थ आणि आयुष्यभरामध्ये फक्त स्वतःचा दम. नामदेवराव भोईटे सरांच्या बरोबरची गद्दारी सांगितली आम्ही 99च्या निवडणुकीमध्ये, ज्यांनी आपल्याला सांगितलं त्यांनी की आम्हाला तुम्ही तुमच्या बरोबर येतो, कारखाना तुमच्याकडे, आमदारकी तुमच्याकडे, कारखाना माझ्याकडे, त्या नामदेवराव भोईटेला फसवलं. आदरणीय दिनकररावजी जाधव साहेब 2004च्या शेवटच्या सभेला त्यांना आम्ही सगळेजण घेऊन आलो. 2004च्या सभेला सुद्धा कारखाना तुमच्याकडे, आमदारकी माझ्याकडे म्हटल्यानंतर मात्र मी असं म्हटलंच नाही म्हटलं, त्यांना सुद्धा फसवलं. काल सन्माननीय ए वाय पाटील साहेबांच्या बहीण सौभाग्यवती म्हटल्या, मी त्यांची बहीण आहे, जो लाडक्या बहिणीचा झाला नाही तो कुणाचा होणार असं सुद्धा म्हणावं लागेल, कारण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया होती.
पुन्हा कुणाला त्यांनी शिल्लक ठेवलं नाही, मेहुण्याला ठेवलं नाही, भावाला ठेवलं नाही. नांदेकर साहेब तरी दिनकरराव जाधव साहेबांच्या बरोबरचं आयुष्यभराचं सगळं नातं सोडून त्यांच्याबरोबर गेले होते. साधं व्हाईस चेअरमनशिप सुद्धा त्याने दिली नाही. व्हाईस चेअरमनशिप मागत होते, फार मोठं मागत नव्हते, पण बिद्री कारखाना, आमदारकी मलाच, बिद्री मलाच, गोकुळचा संचालक माझाच मुलगा, केडीसी बँकेचा मुलगा माझाच मुलगा. काल तरी त्याने हाईट केली काय, ग्रामपंचायतचा सरपंच सुद्धा जमते असेल तर त्यांच्याच घरात त्यांच्या सौभाग्यवती सिनेटला शिवाजी विद्यापीठाच्या ग्रॅज्युएट सुद्धा नसताना सिनेटला सदस्य सुद्धा त्यांच्याच घरात. अरे येईल ते पद तुमच्याच घरात, बाकीच्यांनी काय तुमची भांडी घासायची? मी सध्या तत्कालीन काळात लेमनरावजी निकम सर, सन्मान्य BS Anadesai Jadhav गुरुजी अशा सगळ्या दिग्गजांचे मी मनापासून आभार मानतो की मला त्यांनी बाहेर काढला नाही तर मला सुद्धा चिठ्ठीवरच थांबावं लागलं असतं मित्रांनो. अरे ह्या माणसानं स्वतःच्या पलीकडे दुसरं विश्वच बघत नाही, परत आता निघालाय कशासाठी तर आमदारकी लढाईसाठी. मी आपल्या सर्वांना सांगतो मित्रांनो, या कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातला एक एक काम घ्यायचं, त्या प्रत्येक कामात मी काय केलं आणि त्यांनी काय केलं. सोनवडे शिवडाव घाट, अरे 10 वर्ष तुमच्यामुळे रखडला, फाईल मी ओपन केली. 5 वर्षांमध्ये चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या फंड्स लावले, परवानग्या घेतल्या, शेवटच्या टप्प्यात आलो. पण दुर्दैवानं त्यावेळेला चढ तो जो आहे तो ग्रेड बसत नाही म्हणून अधिकारी तयार होत नव्हते. ते सगळं आता काढलं, परत काल उद्घाटन केलं आणि उद्घाटन नाही तर सगळ्या परमिशन घेतल्या, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स झाला, NBWच्या परवानगीला फाईल झाली, चालू झाली आणि बघता बघता सोनवडे शिवराव घाट चालू होईल. शक्तीपीठ मार्ग आपण सुरू करायला गेलो. शक्तीपीठ मार्ग सुरू करण्यामध्ये दुसरा कुठलाच स्वार्थ नव्हता. माझ्या मतदारसंघामध्ये अनेक अशा विकासाच्या कल्पना आल्या पाहिजेत म्हणून आपण काम सुरू करायला गेलो. पण शक्तीपीठ करायला गेलो एका बाजूला, पण दुसऱ्या बाजूला आमचे सगळे शेतकरी, मग ते आकुर्ड्यातले असतील, शेणगावातले असतील, मसव्यातले असतील, गारगोटीतले असतील, मडिलग्यातले असतील, कारिवड्यापर्यंतचे सगळे शेतकरी मला म्हटले की बाबा ठीक आहे, पण आमच्या जमिनी जात आहेत, शेवटी प्रकल्प करायचे आहेत, पण त्या प्रकल्प करत असताना आमच्या माणसांचं नुकसान होऊन चालणार नाही हे लक्षात घेऊन तात्काळ मुख्यमंत्र्यांना सांगितलं, शक्तीपीठ रद्द झाला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्या विषयाची संपला. विषय संपला तरी ह्यांचं बंद हे बंद झालं, कारण यांना मुद्दे पाहिजे होते. शक्तीपीठ संपला. मेघोलीचं धरण फुटलं. तत्कालीन काळात मेघोली ज्या पद्धतीने फुटलं ती घटना अत्यंत दुर्दैवी होती, परंतु दुर्दैवी घटनेपेक्षा सुद्धा या माणसाची वृत्ती अतिशय दुर्दैवी होती. या इथे येऊन मेघोलीच्या लोकांचे अश्रू पुसायचे सोडले आणि गारगोटीच्या क्रांतीवीर चौकामध्ये येऊन आक्रोश मोर्चा करायला निघाला. ती वेळ आक्रोश मोर्चा करायची नव्हती, लोकांना आधार द्यायची होती, पण त्यात सुद्धा राजकारण करणाऱ्या माणसाला आता त्या मेघोलीचं पाणी पाजायची वेळ आली मित्रांनो, कारण ते सुद्धा गरजेचं आहे. वासनोलीचा प्रकल्प आहे एकदा, या वासनोलीच्या प्रकल्पामध्ये सुद्धा एकदा माझ्याकडे आमच्या मानसिंग पाटलांचे वडील आणि आम्हा सर्वांचे प्रमुख सन्मान्य पांडुरंगजी पाटील माजी सभापती एकदा आले आणि मला म्हटले की हा प्रकल्प अनेक वर्ष रखडला, एकदा बघा म्हणून आम्ही बघायला गेलो. त्याच वेळी माझ्या लक्षात आलं की निश्चितपणे याच्यामध्ये खरोखरच आपण काहीतरी केलं पाहिजे. सुप्रमा घेतली, बजेट लावलं, पैसे लावलं, काम चालू केलं, काम संपलं, पाणी पूजन केलं, लोकांना खूप चांगल्या पद्धतीने लाभ झाला. दुर्दैवानं मागच्या पावसाळ्यामध्ये थोडंसं पाण्याची घटना झाली, अतिवृष्टीनं थोडंसं तिथं काहीतरी घसरलं, कोसळल्यानंतर मात्र एक पत्रकार पैसे देऊन त्यांनीच पोचलेला, त्याने बातमी फोडली, वासनोली फुटलं, वासनोली फुटलं. आणि मग हे बहात्तर गेले, कसं कसं फुटलं, कुठं कुठं फुटलं. अहो, वासनोली फुटलेलं बघायच्या आधी वासनोली जर बंद पडलेलं बघायला गेलं असतं तर याच्या 10 वर्षापूर्वी लोकांचं कल्याण झालं असतं, तुम्हाला काहीच करता आलं नाही. आता परत वासनोली जा, जे तुम्ही सांगितलं होतं अतिवृष्टीमध्ये, तिथं आता इतका सुंदर धबधबा झालाय की ज्या धबधब्याच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये सगळे लोक पर्यटनाला जातील. आग्रा शिवार हिरवागार झालाय, खूप चांगल्या पद्धतीचं काम झालंय. काल डेळे चिवाळ्याच्या प्रकल्पाचं आम्ही उद्घाटन केलं. काही लोक म्हणतायत, काही लोक नाही हेच म्हणतायत की अहो परवानगी नसताना कसं उद्घाटन केलं, हे खोटं आहे. अरे अजिबात नाही, जी गोष्ट योग्य असेल तीच उद्घाटन करण्यासाठी आम्ही जाऊ. डेळे चिवाळ्याचा प्रकल्प अनेक वर्ष आम्ही लहान असल्यापासून थांबला होता, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्याकडे ज्या ज्या मागण्या केल्या त्यातला एक महत्वाचा प्रकल्प होता डेळे चिवाळेचा प्रकल्प. त्या प्रकल्पाची मान्यता घेतली, त्या प्रकल्पाचं काम आता सुरू होतंय, त्या प्रकल्पाचं काम सुरू होतंय. अंतिवड्यातली सगळी तरुण मुलं, विशेषतः मी अभिनंदन करेन, मुंबईतले सगळे अंतिवड्यातली सगळी मुलं सुद्धा मला म्हणली की आम्हाला पटतच नव्हतं की हे काम होऊ शकेल, तुम्ही हे काम खूप मोठं केलं. कारिवड्याचा प्रकल्प, कारिवड्याच्या प्रकल्पामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं काम केलं आणि कारिवड्याच्या प्रकल्पाची सुद्धा सुरुवात केली. बघता बघता कारिवड्याचा प्रकल्प सुद्धा पूर्ण होईल. कारिवड्याच्या प्रकल्पाबरोबर हे सगळं होत असताना करंबळीचा केटीवेर आला. करंबळीच्या केटीवेरचं काम पूर्ण झालं. काल सगळेच्या सगळे लोक खुश होते, कारण त्या सगळ्या गावांना एक वेढा मारून यायला लागत होता, अनेक अडचणी होत्या, पण त्या सगळ्याच्या सगळ्या पूर्ण केल्या. प्रत्येक प्रश्नात, प्रत्येक भूमिकेमध्ये आपणा सगळ्यांच्या बरोबर आम्ही आहोत. इथं आमचे अनपकर बसले, मला सांगायला अभिमान वाटतो. एक क्लिप त्यांच्या मुलग्याने टाकली होती, सन्मान्य रणजित पाटील, की जे त्यांचे चिरंजीव आहेत. मी याच व्यासपीठावर म्हटलं की बाबाच्या काकत बसून पुढारी व्हायला निघालेला पोरगा, अरे आमच्यासारखी पोरं रस्त्यावर उभा राहिली, हिंमत केली आणि बघता बघता इतिहास घडून महाराष्ट्राच्या विधानसभेत गेली. याला मात्र आपल्याच पोरग्याचं पडले, गोकुळला बी होच, जिल्हा बँकेला बी होच, काय करतोय काय तो? वेळ देऊन काम करून, कष्ट करून, लोकांचा विश्वास संपादन करून राजकारण करायचं असतंय, तर बाप ज्या त्याची इष्टाची असल्यासारखे वागणारे हे लोक कोरोनाच्या पिरियडमध्ये त्यांनी अशी एक क्लिप टाकली की कोरोनामध्ये आमदार कुठं नव्हतेच. आणि मग त्या क्लिपची वस्तुस्थिती सुद्धा लोकांनी सांगितली. पण इथं बसलेल्या अनपवासियांना मी सांगतो, तुम्हाला आठवतंय का बघा, दुबईतनं काही लोक आले होते आपले दुबईतनं आलेले लोक बघितल्यानंतर दुर्दैवानं काहीतरी कन्फ्युजन झालं आणि इथं सुद्धा काही लोकांना तांबाड्यात सुद्धा लोकांना काही घ्यायल्याबद्दल करायला तयार पडल्या, अनेक अडचणी आल्या. मी स्वतः म्हटलं की आपण तिथे गेलो पाहिजे. आमचा ड्रायव्हर सुद्धा तयार होईना तिथं जायला, कारण कोरोनाचं प्रचंड संकट होतं. पण त्या संकटामध्ये आमच्या तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही आलो. तुम्ही म्हणजे मी आणि मी म्हणजे तुम्ही, अशा पद्धतीने काम केलं आणि बघता बघता प्रत्येक माणसाला कोरोनाच्या संकटामध्ये ज्या पद्धतीने आपण सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला तो इतका चांगला झाला की 2 वेळेला मला कोरोना झाला, कोरोना मला झाला तरी 72. एकदा तरी असं झालं, राधानगरीच्या ऑफिस, राधानगरीच्या त्या कोविड सेंटरमध्ये मी गेलो, एक काका आमचा कोरोनाचा पेशंट म्हटला इथं काहीच व्यवस्था नाही. म्हटल्यानंतर कशी व्यवस्था नाही म्हणून बघायला गेलो, रागाच्या भरात आत गेलो. प्रांत म्हटला, साहेब आपण त्या ह्याच्यामध्ये गेलोय, पेशंट सगळे ते पॉझिटिव्ह पेशंट जे आत कुठं जायचं नसते तिथे गेलो, पण मी तिथे गेलो, ते गेल्यानंतर आपोआप यंत्रणा बरोबर कामाला लागले आणि बघता बघता त्या काळामध्ये एका बाजूला मुंबईकर असतील, बाहेर येणाऱ्या सगळ्या लोकांची सोय करण्याचा विषय असेल, सगळ्याच्या सगळा आपण केला, खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. काल सुद्धा बाबा नांदेकरांनी आम्ही पलीकडच्या बाजूला असणारा खेडग्याचा हा धबधबा जो केला, त्या धबधब्याचे 25% काम झाले. अजून 75% जे काम होईल ते बघता बघता इतके हजारो लोक येतील की खेडगे आणि आमच्या या दोनवडे खेडगे धबधब्याच्या निमित्तानं, दोनवडे खेडगे धबधब्याच्या निमित्तानं नेतवडे आणि त्या परिसरात अतिशय चांगल्या पद्धतीने वातावरण होईल. शिवडावचा धबधबा सुंदर आहे, पलीकडच्या बाजूला तोरसकरवाडीचा धबधबा सुंदर आहे, ते सगळ्याच्या सगळं आपण पूर्ण करायला निघालोय. रांगणा किल्ला हा डेव्हलप करणं 200 कोटीचा आराखडा केंद्र शासनाकडे आपण सादर केलाय, त्याच्या माध्यमातून रांगणा किल्ला अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभित करतोय आपण. असे अनेक कामं या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी आपण करायला निघालोय, ते काम एका बाजूला. आणि हे निवडणूक कशासाठी लढवायला लागलेत ह्याचं एकदा उत्तर तरी त्यांनी द्यावं. आहे म्हणून मला तुम्ही निवडून द्या. आता मला गाडायसाठी निवडणूक कशाला लढवायला पाहिजे? त्याच्यापेक्षा तुमच्या सोयीने या, मला कुठे गाडायचं ते गाडा, त्याला 3.5 लाख लोकांचा हाल कशासाठी करता? अहो, या निवडणुका लढवायच्या आहेत, या निवडणुका ज्या लढवायच्या आहेत त्या या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी, त्यांना प्रगतीपथावर घेऊन देण्यासाठी, त्यांचा विश्वास संपादन करून अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी. मी मतदारसंघात फिरतोय, रक्षाबंधन पासून भाऊबीज झाली, आज सुद्धा शेकडो महिला भगिनी येत आहेत आणि रक्षाबंधन आम्हाला बांधतायत. इतक्या चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, बघता बघता इतिहास घडला. कालपर्यंत मालकाकडे पैसे मागायला लागायचे, उद्या मालकिनीकडे आता मालकाला पैसे मागायला लागणार आहेत. या महिलांना सन्मान दिला, महिलांना आर्थिक स्वाभिमान दिला आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अर्थकारणाला गती देण्यासाठी खूप मोठं माध्यम केलं. त्या सरकारचा मी प्रतिनिधी आहे, त्या महायुती सरकारमधला मी आमदार आहे. त्यामुळे अशा अनेक योजना, मोटर पंप, लाईट मोटर, आपल्या 7.5 HP पर्यंतच्या सगळ्या मोटर मीटर, आपल्या ह्याला शेतीच्या सगळ्या सगळ्या वीज बिलांची सगळी माफी केली. अनेक लोक खुश झाले. आपल्या मतदारसंघात 15,000 लोकांना त्याचा फायदा झाला. वयोश्रीचे 13,000 फॉर्म भरले, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्याच दिवशी आपण त्यांना मान्यता दिली. संजय गांधी निराधार योजनेचे 10,000 लाभार्थी आपण केले. अनेक लोक तुमच्यापैकी, तुमच्या गावातले, तुमच्या कुटुंबातले हे सगळे काम करत असतील. आमदारकी यासाठी आहे, आमदारकी याच उपयोगासाठी आणायला पाहिजे. आमदारकी फक्त मला पाहिजे, माझ्या कुटुंबात पाहिजे, माझ्यासाठी पाहिजे असं म्हणण्यापेक्षा सुद्धा या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी मी आमदारकीच्या माध्यमातून काय केलंय हे सांगितलं तर निश्चितपणानं मतं मागायची गरज नाही, मतपेटी भरभरून जाईल अशा पद्धतीचं वातावरण तयार होत आहे. आणि तेच वातावरण यासाठी सुद्धा अतिशय चुकीच्या पद्धतीने करणारे पलीकडच्या बाजूला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त वातावरण करणारे सगळीच्या सगळी मंडळी इकडच्या बाजूला. मी आपणा सर्वांना सांगतो की या मतदारसंघामध्ये एका बाजूला भारतीय जनता पक्षाची सगळीच्या सगळी टीम, दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे सर्वच्या सर्व पदाधिकारी, आज सन्मान्य अजित पवार साहेबांच्या बरोबर शेतकरी संघटनेचं काम करणारे सगळेच्या सगळे सहकारी, सन्मान्य जालंधर पाटील सरांच्या बरोबर काम करणारे सगळे प्रमुख नेते, आदरणीय अरुणरावजी डोंगळे साहेबांबरोबर, आदरणीय विठ्ठलरावजी खोराटे साहेबांबरोबर काम करणारे सर्व जनता दलाचे नेते, डोंगळे साहेबांचे सहकारी, अनेक लोक सगळे पाठिंबा देतात. दररोज पाठिंब्यांचा ओघ वाढतोय. आज सुद्धा.